धर्माचे नाव देऊन अठ्ठावीस लोकांसाठी सिंदूर यात्रा काढतं आणि सहा लाख शेतकरी आत्महत्या करून मरतं, त्याची चर्चाही करायला सरकार तयार नाही आहे. म्हणजे कसा दुबळेपणा आहे हे स्पष्ट होते. त्यांना आवून जाऊन फक्त नाव वापरायचे आहे देव देवदेवतांचे, धार्मिक लोक याच्यातले लोकांना त्या धर्मामध्ये गुंतून ठेवायचं आहे. पण तो महादेवाचा त्रिशूल आम्ही पाहतोय शेतकऱ्याच्या छाताळ्यात खुपसाचा आहे. अशा प्रकारची व्यवस्था आणलेली आहे. सहा लाखाच्या आमच्या आई बहिणी हिंदू सरासरी नव्वद टक्के हिंदू आई बहिणीचं सहा लाख शेतकऱ्यांच्या बहिणीचं जेव्हा सिंदूर उधळलं गेलं त्याच्यावर मोदीजी बोलायला तयार नाही, देवेंद्रजी बोलायला तयार नाही, साधी श्रद्धांजली पण द्यायला तयार नाही आहे. एवढी आम्ही पाहतोय मानसिकता यांची येऊन बसली आहे. आणि म्हणून असे नवीन नवीन नाव काढायचे, सिंदूर यात्रा करायची. अठ्ठावीस लोकांसाठी सिंदूर यात्रा काढली ठीक आहे, मान्य आहे, पण सहा लाख लोक पाय घासून घासून आत्महत्या केली त्याच्यासाठी तुम्हाला सिंदूर आठवत नाही, त्यांचं सिंदूर दिसत नाही, याच्यासारखं दुर्दैव काय आहे?